मी बसतोय ना इथं, माझा बाप चोरी मारी आणि दरोडेखोरी बलात्कारी सोडून बाकीचे जे काही पोटापाण्याचे धंदे आहेत ते तुम्ही करा, मी तुमच्या पाठीमागे शंभर टक्के आहे. आणि आणि त्याच्यासाठी आणि त्याच्यासाठी आणि त्याच्यासाठी तुरुंगात जरी जायची वेळ आली तर या व्हीलचेअरवर बसून मी तुरुंगात जायला तयार आहे.
पद्मश्री नामदेव लक्ष्मण ढसाळ पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्याच्या एका छोट्याशा गावात जन्मलेलं एक क्रांतिकारी विचारवंत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक, राजकीय आणि वैचारिक चळवळीला तिच्या ध्येयापर्यंत घेऊन जाण्यासाठी आयुष्यभर झटत राहिलेला एक पॅन्थर. त्यांच्या शहात्तराव्या जयंती दिनानिमित्त त्यांच्या झंझावती जीवन प्रवासाचा हा थोडक्यात आढावा. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या व्यक्तीविशेष या स्पेशल स्टोरीमध्ये आपलं स्वागत. पद्मश्री नामदेव ढसाळ यांचं नाव आलं की आठवतो तो विद्रोही कवितांचा आणि क्रांतिकारी विचारांचा झंझावात. आपल्या अक्षर वाङ्मयातून मराठी साहित्याला एक नवकी दिशा देणारा विद्रोही कवी. विद्रोही म्हणण्याचं कारण म्हणजे आपल्या सामाजिक आणि राजकीय कार्यासोबतच आपल्या साहित्यातून त्यांनी प्रस्थापित समाजातल्या दुर्गुणांच्या विरोधात विद्रोह पुकारला होता. अशा या नामदेव ढसाळ यांचा जीवनपटाचा थोडक्यात उलगडा आपण आजच्या व्हिडिओतून करणार आहोत. चला तर मग, नामदेव लक्ष्मण ढसाळ यांचा जन्म पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील श्री क्षेत्र कनेरसर या गावच्या शेजारी पूर या खेड्यात झाला. ज्या गावानं देशाला दोन सरन्यायाधीश दिले अशा कनेरसर या गावात नामदेव ढसाळांचं प्राथमिक शिक्षण झालं. गावच्या गावगाड्यात गरिबीत पिचत जीवन जगत असताना त्यांच्या आयुष्याला दिशा देणारं अनेक अनुभव त्यांना यावेळी आले. गरिबीचे पाश तोडण्यासाठी त्यांच्या वडिलांनी मुंबई गाठली. मुंबईतल्या गोलपिठा या वेश्यावस्तीत खाटिकाची नोकरी करण्यासाठी त्यांनी गाव सोडलं. या स्वप्ननगरीमध्ये गेल्यानंतर नामदेवरावांच्या जीवनाला वेगळीच कलाटणी मिळाली. गोलपिठा या वेश्यावस्तीत त्यांचं बालपण गेलं आणि गोलपिठा या त्यांच्या कविता संग्रहाचा आणि नामदेव ढसाळांचा एक क्रांतिकारी बनण्याचा प्रवास सुरू झाला.
पद्मश्री नामदेवराव ढसाळ यांचं मूळ गाव हे आपल्या खेड तालुक्यातील पूर हे होय. त्यांचं जे शालेय शिक्षण आहे सहावीपर्यंतचं ते कनेरसर येथे झालं. ढसाळांचा जो जन्म आहे तो पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाला.
आणि गरिबीची परिस्थिती म्हणा किंवा पोटाच्या उपजीविकेसाठी ते वडिलांसह मुंबई येथे गेले आणि मुंबई येथे गेल्यानंतर रेड लाईट एरियामध्ये त्यांचं बालपण गेलं. त्यामुळे जो जीवनातला जो संघर्ष आहे तो त्यांना लहानपणापासूनच अनुभवायला मिळाला आणि अतिशय कमी वयामध्ये नामदेवराव ढसाळांनी सामाजिक राजकीय जीवनामध्ये प्रवेश केला आणि एकोणीसशे बहात्तर साली त्यांचा गोलपिठा कविता संग्रह प्रकाशित झाला.
नामदेव ढसाळांचा जन्म पूरला झाला असला तरी ते बालपणीच आपल्या वडिलांबरोबर मुंबईला गेले. वडील गोलपीठामध्ये राहत होते, त्यांचंही बालपण तिथल्या वेश्यावस्तीमध्ये गेलं आणि त्यांनी जे लहानपणापासून अनुभवलं, त्यांनी जे पाहिलं ते कवितेच्या रूपामध्ये त्यांच्या वयाच्या सोळाव्या सतराव्या वर्षापासूनच अवतरायला लागलं. एकोणीसशे त्र्याहत्तर साली नामदेव ढसाळांचा गोलपिठा हा कविता संग्रह प्रसिद्ध झाला आणि मराठी साहित्यामध्ये प्रचंड उलथापालथ झाली. मुंबईतल्या वेश्यावस्तीतलं बकालपण, नाकारलेलं आणि उद्ध्वस्त झालेलं त्यांचं जीवन त्यांनी गोलपीठाच्या माध्यमातून समाजासमोर आणलं आणि साहित्यामध्ये, समाजामध्ये एक वेगळी भाषा, एक वेगळा आक्रमक स्वरूप पहिल्यांदा लोकांच्या समोर आलं.
आपल्या मूळगावी दलितांच्या वस्तीतलं भयान वास्तव आणि मुंबईतल्या वेश्यावस्तीतलं लोअर मिडल क्लास लोकांचं संघर्षमय जीवन अनुभवत नामदेवराव मोठे झाले. समाजाने नाकारलेल्या लोकांचं दुःख त्यांच्या विद्रोही व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत नकळतपणे रुजलं गेलं आणि तेच त्यांच्या लेखणीतून बाहेर पडलं.
गोलपीठाच्या निमित्ताने मराठी साहित्य विश्वात नाकारल्या गेलेल्या समाजाचं प्रतिनिधित्व करणारा एक कवी, एक लढाऊ कार्यकर्ता महाराष्ट्राला मिळाला. गोलपीठा हा कविता संग्रह खूपच त्याची चर्चा लोकांमध्ये व्हायला लागली आणि गोलपीठानंतर मूर्ख म्हाताऱ्याने डोंगर हलवले, खेळ, तुझी इयत्ता कंची, या सत्तेत जीव रमत नाही, प्रियदर्शनी असे एकामागोमाग एक कविता संग्रह प्रसिद्ध होऊ लागले आणि ढसाळांचं नाव सबंध साहित्य विश्वामध्ये झालं. त्यांच्या कवितांचं इतर भाषांमध्येही भाषांतर होऊ लागले.
अक्षर वाङ्मयाच्या माध्यमातून पारंपरिक लेखनशैलीला छेद देण्याचं कार्य नामदेव ढसाळांनी केलं. अनेकदा त्यांनी समष्टीतल्या अडसरांचा सर्वनाश करण्याचा आपला हेतू उघडपणे बोलून दाखवला. त्यांच्या या धारदार आणि निर्भीड लेखनामुळे साहित्य विश्वामध्ये त्यांची एक वेगळी प्रतिमा तयार झाली.
या कविता संग्रहांच्या निमित्ताने नामदेव ढसाळांची असामान्य प्रतिभा, तिची ओळख जगाला होऊ लागली. याबरोबरच त्यांनी अंधार यात्रा नावाचं नाटक लिहिलं, हाडकी हाडवळा नावाची कादंबरी लिहिली आणि साहित्य विश्वातल्या सगळ्याच वाङ्मय प्रकारांमध्ये त्यांनी लेखन करायला सुरुवात केली.
समाजाच्या या हद्दीपलीकडच्या आणि समाजगाड्यात कायमच भरडल्या जाणाऱ्या लोकांसाठी झटलेल्या विचारवंतांकडे एक ध्येयवादी क्रांतिकारी तरुण आकृष्ट होत गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या उद्दिष्टांची पूर्तता करणे हे जणू त्यांनी आपल्या जीवनाचं उद्दिष्ट बनवलं होतं. या सगळ्यातून प्रस्थापित समाजातल्या विकृतीला उखडून टाकण्यासाठी अमेरिकेतल्या ब्लॅक पॅन्थर या संघटनेच्या धर्तीवर ढसाळांनी दलित पॅन्थर या संघटनेची स्थापना केली. आपल्या या सामाजिक संघटनेतून ते आंबेडकरी चळवळीच्या उद्दिष्टांना न्याय देण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहिले.
त्यांनी स्थापन केलेली जी दलित पॅन्थर संघटना आहे त्यांनी पूर्ण राज्याचं समाजकारण त्या काळामध्ये ढवळून काढलं होतं. राजा ढाले सारखे त्यांचे सहकारी आणि त्यांनी जी सुरू केलेली जी दलित पॅन्थर ही संघटना आहे ही फक्त जातीपुरती मर्यादित न राहता पूर्ण युवकांना त्यांनी आकर्षित केलं होतं आणि त्यातून खूप मोठे लढे चळवळ त्यातून उभी राहिली आणि दलित पॅन्थर संघटनेच्या माध्यमातून अनेक नेते सुद्धा पुढे उदयास आले आणि नामदेवराव ढसाळांचं ह्या चळवळीमध्ये जे योगदान आहे ते मोठं मोलाचं होतं.
समाजाच्या सुधारणेसाठी सत्तेची आवश्यकता असते. राजकारणाविना समाजकारण हे दुर्बळ बनू शकतं या गोष्टीची ढसाळांना जाणीव होती. योग्य त्यावेळी योग्य त्या राजकीय पक्षांशी जुळून घेत त्यांनी आपल्या सामाजिक उद्दिष्टांना न्याय देण्याचा कसोशीनं प्रयत्न केला. पण हे सगळं करताना आपल्या विचारांच्या मुळाला त्यांनी कधीच धक्का लागू दिला नाही.
त्यांनी समाज जीवन बदलण्यासाठी सुद्धा खूप मोलाचा प्रयत्न केलं. आपल्या खेड तालुक्यातील कनेरसर असेल, पूर असेल किंवा तालुक्यातील विविध ठिकाणी जे काही विकास कामं असतील त्यासाठी त्यांनी युती शासन असताना मुख्यमंत्री असतील, तत्कालीन उपमुख्यमंत्री असतील यांना भेटून ते कामं मार्गी लागण्याचा सुद्धा प्रयत्न केला. एवढंच नव्हे तर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबर त्यांचे जिव्हाळ्याचे संबंध होते आणि दलित पॅन्थर संघटना यांचा जो पाठिंबा आहे तो युतीला होता आणि त्या माध्यमातून सुद्धा त्यांनी मुंबई भागामध्ये असेल किंवा आपल्या ग्रामीण भागामध्ये जे आहे महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये विकास कामांसाठी सुद्धा योगदान दिलं.
आपल्या सामाजिक आणि राजकीय जीवनात त्यांनी अनेक तडजोडी केल्या, पण आपल्या विचारांशी त्यांनी कधीच तडजोड केली नाही. समाजातून क्लास आणि कास्ट सिस्टीम उलथून लावण्यासाठी ते पॅन्थर सारखे झटत राहिले. आपल्या ऑटोनोव्हेल हाडकी हाडवळा या कादंबरीतून आपल्या जीवनात त्यांनी अनुभवलेल्या प्रसंगातून त्यांनी समाजाचं भयान वास्तव आणण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना महाराष्ट्र राज्य पुरस्कार, सोव्हिएत लँड नेहरू पुरस्कार, महाराष्ट्र राज्य कवी केशवसुत पुरस्कार, बहिणाबाई चौधरी पुरस्कार, साहित्य अकादमी स्वर्ण जयंती जीवन गौरव पुरस्कार, गंगाधर गाडगीळ साहित्य पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती पुरस्कार असे अनेक सन्मान मिळाले. एकोणीसशे नव्याण्णव साली त्यांना त्यांच्या कार्यासाठी पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
आपल्या कवितेतून स्वातंत्र्य कुठल्या गाढवीचे नाव आहे असा व्यवस्थेला थेट प्रश्न विचारणारे नामदेव ढसाळ एका कवितेत म्हणतात, अंधाराने सूर्य पाहिला तेव्हा शब्द हुंकारले, नरकाच्या कोंडवाड्यात किती दिवस राहायचे आम्ही, लक्तरात गुंडाळलेली आमची आबरू गोलपीठांवर नागवणाऱ्यांनो, तुमचा रास जवळ आलाय, अशा शब्दांचे सुरुंग पेरत प्रस्थापित व्यवस्थेला हादरे देणारे आणि मराठी साहित्यात धरणीकंप घडवून आणणारे विद्रोही कवी Namdeo Dhasal यांचं स्थान साहित्य विश्वामध्ये आढळ आहे. या खेड तालुक्याचा एक रहिवासी म्हणून, मराठी भाषेचा अभ्यासक म्हणून सन्माननीय पद्मश्री Namdeo Dhasal यांच्याबद्दल मनापासून कृतज्ञता आहे, मनापासून त्यांच्याबद्दलचं प्रेम आहे. त्यांची जयंती त्या निमित्तानं मी पुन्हा एकदा त्यांना विनम्र अभिवादन करतो.
प्रस्थापित समाज व्यवस्थेला आपल्या जहरी शब्दांनी आणि झंझावती विचारांना हादरून टाकणाऱ्या या कवीला एका दुर्धर आजार जडला. आजारापुढे गुडघे न टेकता आयुष्याच्या शेवटच्या क्षणापर्यंत हा पॅन्थर समाजाच्या स्वास्थ्यासाठी झटत राहिला. सोमवार तेरा जानेवारी दोन हजार चौदा रोजी त्यांना मुंबईतील बॉम्बे हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. बुधवारी पंधरा जानेवारी दोन हजार चौदा रोजी पहाटे चारच्या सुमारास त्यांचं निधन झालं. वयाच्या चौसष्टाव्या वर्षी या पॅन्थरने अखेरचा श्वास घेतला. समाजाच्या विकृतीचा अनुभव घेऊन त्यांच्या अत्याचाराने खचून न जाता या विकृतीपुढे छाती ठोकून उभं राहत वैचारिक आसुडाने समाजाच्या त्या विकृतीला बडवून काढणाऱ्या अशा या पॅन्थरला खेड टाइम्सचा सलाम.